एवढच करणार आहे की त्याने फक्त दीडशे स्कोर करून दाखवा त्या पिच वरती थांबता थांबता दीडशेचा था स्कोर त्यांनी करून दाखवला फार मोठी उपलब्धी असं मी त्या ठिकाणी दोन हजार चार मध्ये इंडिया फायलिंगचा नारा दिला अटल बिहारीचीच परिस्थिती आता तुम्हाला वाटतं आता आताच्या ह्याच्यामध्ये असणारं केंद्र शासन जे आहे हे ग्राउंड रियालिटीशी कुठलाही संबंध नाही त्यांना असणारं जे काही इंटेलिजन्स मिळत आहे ती इंटेलिजन्स जे आहे ते चुकीचं इंटेलिजन्स आहे आणि म्हणून पक्ष फोडून त्यांना असं वाटते की आपलं चारशे पास पास करू तुम्ही पक्ष फोडाल नेते विकत घ्याल पण मतदार तर तुम्ही विकत घेऊ शकणार नाही मतदार यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे सर महाविकास आघाडीचा सा जागा वाटप ठरला त्यात फक्त वंचितला दोनच जागा दिल्या मला माहीत नाही अजून माझ्यापर्यंत तो फॉर्म्युला आला नाही आमच्या सरे रयजवान फुंकर जे आहेत त्या अधिकृत रे त्या याच्यावरती बोलले मग ते थँक्यू नाही काम कुठं संदिग्धता निर्माण झाली की मला काहीच पाहिजे नाही त्याच्याबद्दल संजय रावतमध्ये कसं प्रस्ताव आला नाही असं कुठंचं कोणतीच करून माझं स्वतःचं म्हणणं असं आहे दैदेवान कोणकरशी आपण बोलावं त्या संदर्भात थँक्यू म्हणजे असं आहे की आम्ही मागेही म्हणालो होतो की जनांनी पाटलांची उमेदवारी लिहिलीच पाहिजे त्यांच्यात एक आंदोलन लढतात आहे गरीब मराठ्यांचं आंदोलन लढतात आहे गरीब मराठ्यांचा प्रश्न हा पार्लमेंटचा प्रश्न आहे आणि त्यांनी पार्लमेंटमध्ये आलं पाहिजे या हेतूने पक्षामध्ये चर्चा होऊन ती मागणी मागण्यात आलेली आहे तुमचं ऐकता धरंगे पाटील तर लोकसभा लढवण्याच्या दृष्टीनं त्यांची मनधनी कराल का तुम्ही ते आम्ही असणारा प्रस्ताव तिथे आहे त्यांनी ठरवायचा निर्णय त्यांनी घ्यायचा